सलाम इंडिया, आप देख रहे हैं Indian crime news.
एक तास देशासाठी. चला, ज्या पाकड्याला भारतीय सैन्यांनी आणि देशातील पोलीस कर्मचाऱ्यांनी जे उत्तर दिले त्यांचं फक्त घरात बसून सोशल मीडियावर मनोधैर्य वाढून उपयोग नाही. देशाच्या सीमेवर जवान पाकिस्तानशी लढतायत, आपण कर्तव्य आपण भारतीय म्हणून त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरायचंय. तर चला, उद्या संध्याकाळी ठीक सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावर सर्व जाती धर्म विसरून देशाच्या संरक्षणासाठी आणि देशातील आणि देशाच्या सीमेवर रक्षण करणाऱ्या मिलिटरीसाठी त्यांचं मनोधैर्य वाढण्यासाठी आपण एक भारताचा झेंडा घेऊन आणि एक फटाका घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक बीड येथे संध्याकाळी सहा वाजता उपस्थित राहायचंय. ना पक्ष ना जात, आता फक्त देश. आपण बी या सीमेवरील लढणाऱ्या देशातील सर्व जवानांना दाखवून देऊ की आम्ही सर्व भारतीय तुमच्या सोबत आहोत. जे येणार नाही तो असं मी समजेल की तो भारतीय नाही, तो फक्त दिखावा करण्यासाठी भारतात राहतोय. हा कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, हा कुठल्या जातीचा कार्यक्रम नाही, हा देशाचा विषय आहे. आणि त्या पाकड्याला उत्तर देण्यासाठी, त्या सीमेवरच्या जवानांची पाठ थोपटण्यासाठी आपल्याला एक झेंडा घेऊन एक तास देशासाठी देणं गरजेचं आहे. त्यामुळं महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील सर्व नामांकित वकील, डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, काम वर्कर यांनी सगळ्यांनी उद्या संध्याकाळी ठीक सहा वाजता एक देशाचा तिरंगा घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उपस्थित राहायचंय. मी येतोय, तुम्ही या. भारत माता की जय.
Indian crime news, भ्रष्टाचार विरोधी.